मित्रांनो, बिग बॉस मराठीचा ग्रँड फायनल 6 ऑक्टोबरला म्हणजे आज येणार आहे. प्रेक्षकांची उत्सुकता शिगेला पोहोचली. कोण होणार या पर्वाचा विजेता? चला पाहूया सध्याच्या टॉप स्पर्धकांची स्थिती. या वर्षीचा बिग बॉस मराठी पर्व तुफान गाजला. टास्क, भांडणं आणि स्पर्धकांमधील मैत्री यावर चर्चा कमी झाली. मात्र आता 70 दिवसांच्या या सफरीचा समारोप होणार. यंदा 16 स्पर्धकांचा प्रवेश आणि आता घरात फक्त 6 जण शिल्लक. धनंजय पवार, जान्हवी किल्लेकर, अभिजित सावंत, निक्की तांबोळी, अंकिता वालावलकर आणि सूरज चव्हाण यांच्यात चुरशीची लढत होणार. पण कोण आघाडीवर आहे? सोशल मीडियावर मतदानाच्या ट्रेंडनुसार सूरज चव्हाण सध्या आघाडीवर. अंकिता, अभिजित आणि धनंजय यांची स्थिती थोडी अस्थिर. पण निक्की पाचव्या स्थानावर असून जान्हवी सहाव्या स्थानी. आता प्रश्न आहे, हे मतदानाचे ट्रेंड खरे ठरतील का? ग्रँड फिनालेमध्ये खूप काही बदल होऊ शकतो. सूरजचा विजय निश्चित आहे का, की दुसरा कोण स्पर्धक धक्का देईल? यांची उत्तरे लवकरच समजणार आहेत. आपल्या आवडत्या स्पर्धकासाठी वोटिंग करा आणि हा रोमांचक कार्यक्रम चुकवू नका. आज या पर्वाचा समारोप होणार आहे. तुम्ही कोणाला विजेता मानता? आपल्या प्रतिक्रिया कमेंट्सद्वारे नक्की कळवा.